श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2074व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध नवमी, सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 9 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई बैठक क्रमांक 206 दिनांक 8/3/1997. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी केलेले हितगुज. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, भगवान श्रीराम श्री कृष्ण हे अवतार रूपात असेपर्यंत त्यांचा छळच झाला, परंतु त्यांच्या पश्चात मात्र त्यांची भक्ती करणे सुरू झालेले दिसून येते. अशा अवतारी पुण्यवान पुरुषांचे फोटो जरूर घराघरातून लावावेत. अशा फोटोंच्या पुढे भावना कामना प्रगट केल्यावर जर त्या पूर्ण झाल्या तरच त्याला त्यांची साक्ष समजणे. योग्यतेशिवाय साक्ष सुद्धा सर्वांनाच येत नाही. ईश्वरी शक्तीची अनुभूती वैराग्य आल्याशिवाय येत नाही. सर्वसामान्यांना वैराग्य प्राप्त होणे फारच कठीण आहे. जीवनात येणाऱ्या वैफल्याला वैराग्य समजणारी खूप माणसे येथे दर्शनाला येत असतात. वैराग्य हे अनेक गोष्टींचा त्याग केल्यानंतर येत असते, तसेच ते ज्ञानावरही आधारित असते. त्यासाठी मनुष्य देह असेपर्यंत प्रत्येकाने पुण्यकर्म करीत राहणे आवश्यकच आहे. हल्ली भगवंत वस्त्रांना भगवे कपडे म्हणतात, तेव्हा तसे भगवे कपडे केवळ परिधान करून कोणालाही वैराग्य येत नसते, हे लक्षात घ्या. जीवन कर्ममुक्त झाले म्हणजे व सर्व व्यवहारातून ते मुक्त झाले तरच भगवे कपडे परिधान करावेत. पण हे शास्त्र कोणालाही ठाऊक दिसत नाही. त्यामुळे समाजात भगवे कपडे परिधान करून अनेक स्वामी महाराज, बाबा व माताजी निर्माण होत आहेत. असे घडण्यामागेही त्या ईश्वरी शक्तीचाच हात असतो. सर्वसामान्य माणसांना योग्य अधिकारी पुरुष व त्याचे स्वरूप ओळखता येत नाही. त्यामुळे ती माणसे अशा निर्माण होणाऱ्या सामान्य व दिखाऊ व्यक्तींच्या मागे लागतात व जीवन हरवून बसतात. भगवंताने ही एक प्रकारे सामान्यांच्या मागे लावून दिलेली मायाच असते. ज्या भक्तांच्या भावना ईश्वरी शक्तीच्या दर्शनासाठी, सहवासासाठी फारच ओढ घेतात, त्यांनाच समाजातील खऱ्या खुऱ्या अधिकारी पुरुषांचे दर्शन व सहवास मिळू शकतो. हे पूर्वसंचिताने घडू शकते. भक्ताची आर्त भावना भगवंतापर्यंत पोहोचणे फारच गरजेचे असते. तसेच योग्य अधिकारी पुरुषांचे दर्शन झाल्यावर तेथे स्थिर राहण्याचे काम नंतर पुढे त्या भक्ताचे असते. तुम्हीही सर्वजण त्याच मार्गातून या चरणांपर्यंत येऊन पोहोचलेले आहात.
आता येथे अखंड सेवा करून तनाने व मनाने स्थिर राहण्याचे काम तुमचेच आहे. आम्ही तुम्हाला वेळोवेळी फक्त सावध करू शकतो, पण तेथे येण्यासाठी अथवा सेवा करण्यासाठी कोणालाही आग्रह करीत नसतो. योग्य अधिकारी पुरुषांच्या सेवेत प्रत्यक्ष रुजू होणे सर्वांनाच शक्य होत नाही, तेव्हा इतरांनी अशा अधिकारी पुरुषांच्या जीवन कार्यात सहभागी व्हावे, त्यांच्या कार्याला सक्रिय सहकार्य करावे. जे धर्माचरण करून धर्म सांभाळण्याचे, संवर्धनाचे कार्य करतात त्यांना त्या कार्यात मदत करणे हा सेवेचाच एक प्रकार आहे. तेव्हा तुम्ही कोणीही या चरणांपासून आता दूर जाऊ नका. तुम्हाला अजून कोणालाही याचे ज्ञान आलेले दिसत नाही, परंतु तुम्ही जे चरणांशी आलेले आहात तेव्हा तुमचा उद्धार होण्यासाठी तुम्हाला हे ज्ञान असणे आवश्यकच आहे. तुम्हाला या कार्यासाठी जे निधी संकलनाचे कार्य आता करावे लागत आहे ते सुद्धा फार काळ करावे लागणार नाही हे लक्षात घ्या. आजही मला खूप भक्तांनी अजून साधी पावती पुस्तकेही या सेवेसाठी घेतलेली दिसत नाही, तर काही भक्तांनी एक पावती पुस्तक घेऊन 2-2 3-3 महिने होऊनही कार्याला सुरुवात केलेली दिसत नाही. हल्ली काही भक्त गावागावातून सामुदायिक निधी संकलनासाठी एकत्रित जाऊ लागले आहेत. तसे प्रयत्न अनेक सत्संग मंडळाने जरूर करावेत व त्यावेळी सत्संग मंडळातील प्रत्येक भक्ताने अवश्य सहभागी व्हावे. अशा प्रयत्नातून जुन्या भक्तांच्या मार्गदर्शनाखाली नवीन भक्तांना या कार्याची माहिती बाहेर इतरांना सांगता येईल. ज्यांनी येथे येऊन स्वतःच्या फायद्यासाठी आशीर्वाद घेतले आहेत त्या सर्वांनी या कार्यात सहभागी होणे आवश्यक आहे. काही परगावचे व स्थानिक भक्त हे सत्संगाच्या बैठकीचे वेळी तसेच सामुदायिक निधी संकलनाचे वेळी तेथे हजर न राहता घरी बसून राहतात, तर काही जण येथे दर्शनाला त्याच काळात येत असतात. हे योग्य नाही. तरी कोणीही असे सत्संगाचे व निधी संकलनाचे कार्य टाळून येथे दर्शनाला येऊ नका. माझे प्रत्येक भक्ताकडे लक्ष आहेच. हा प्रकार असाच चालू राहिला तर तुमचे नुकसान होईल. भगवंताचे कार्य हे अपूर्ण कधीच राहत नाही, ते निश्चितच लवकर पूर्ण होऊन जाईल व त्यात ज्यांच्या सेवेचा सहभाग असेल त्या सर्वांचा उद्धारच होईल. तुम्ही या शक्तीची जाण येऊनही शांत बसून राहिलात किंवा इतर वैयक्तिक स्वार्थासाठी कर्म करीत राहिलात तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. प्रपंच हा दैवाने घडत असतो, परंतु परमार्थ करण्यासाठी कृतीचीच गरज असते. हे तुम्हाला अनेक वेळा सांगितलेले आहे. तरी सर्वांनी सक्रिय व्हा. येथे जे वेद संवर्धनाचे कार्य हातात घेतले आहे ते धर्म सांभाळण्याचे संवर्धनाचेच कार्य आहे. धर्मो रक्षती रक्षकः या तत्वाने विचार केला तर धर्माचे रक्षण करण्यासाठी पुढे येतील त्यांचे रक्षण ती ईश्वरी शक्ती करीतच असते. धर्म हे ईश्वरी शक्तीचेच रूप आहे. तेव्हा धर्म व ईश्वरी शक्ती यांच्यात कोणीही फरक करू नका.
ईश्वरी शक्तीच्या कार्याची ज्या भक्ताला तळमळ लागते त्या भक्ताची सर्व काळजी ती शक्ती दूर करीत असते व त्याला सर्व संकटापासून दूर ठेवून त्याचे संरक्षणही करीत असते. हे तुम्हाला ठाऊकच आहे. तेव्हा सर्वांनी सेवेत जास्तीत जास्त कसे सहभागी व्हायचे याच्या प्रयत्नाला लागा. त्यातच तुमचा उद्धार आहे व माझेही आशीर्वाद त्यासाठी तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 19/4/1997, बैठक क्रमांक 207. दिनांक 11 मार्च 1997 रोजी परमपूज्य गुरुदेवांनी त्यांच्या 63व्या वर्धापन दिनानिमित्त दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज तुम्ही सर्व भक्त वर्धापन दिन साजरा करीत आहात. तुमच्या भक्तीला पाहून मी अगदी भारावून गेलेलो आहे. भक्ती करणाऱ्याला जो आनंद मिळतो तो ज्यांची भक्ती करतो त्यांनाही तो आनंद मिळतो. आपली ही शिवपरंपरा आहे. गुरुपरंपरा ही शिवापासून निर्माण झालेली आहे. शिवपरंपरा ओळखण्याचं एक मोठं साधन आहे, ते म्हणजे की ज्यांना अपरोक्ष ज्ञानाचा अनुभव येतो त्यांनाच गुरुपरंपरा म्हणतात. ज्यांना अपरोक्ष ज्ञानाचा अनुभव येत नाही त्यांना गुरु म्हणत नाहीत. ते थोर पुरुष असू शकतील. अपरोक्ष ज्ञानाची प्रचिती किंवा अनुभूती ही अत्यंत अल्प लोकांना आहे. सबंध भारतामध्ये एकंदर 10 लोक असतील. त्यात 4 शंकराचार्य आणि 4-6 वर लोक अशी 10 लोकच असतील. 10 अधिक 1 अशी 11 सुद्धा सापडणार नाहीत. म्हणून यांनाच गुरु म्हणतात. ज्यांना अपरोक्ष ज्ञानाची प्रचिती येत नाही त्यांनी गुरु होऊ नये. त्यांनी फार फार तर मार्गदर्शक ठरावं. शिष्य परंपरा त्यांनी चालवू नये, कारण शिष्य परंपरा चालवायची याचा अर्थ असा की शिष्य हे गुरुपदाला योग्य करून ठेवावे लागतात, याला गुरु परंपरा म्हणतात. ही परंपरा प्रत्यक्ष परमात्म्याने सुरू केलेली आहे. पृथ्वी रचना करताना त्यांना ह्या गोष्टी अधिक महत्त्वाच्या केलेल्या आहेत. ज्यांना गुरु लाभलेले आहेत त्यांनाच सद्गती मिळते. ज्यांना गुरु लाभलेले नाहीत त्यांनी आपल्याला गुरु लाभावेत अशी इच्छा व्यक्त करावी, म्हणजे कुठल्या ना कुठल्या जन्मात तरी त्यांची गुरुभेट होते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.